नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. सध्या राजकारणामध्ये प्रचंड गोंधळ आहे. आपण जे भूमिका घेतो आहोत ती बरोबर आहे का चूक आहे याबद्दल अनेक जण कन्फ्युजनमध्ये आहेत आणि त्यातनंच काही समस्या निर्माण होत आहेत. आणि एकटा पक्ष असेल तर त्याचे त्याचे निर्णय त्यांना घेता येतात, पण जेव्हा आघाडी असते तेव्हा सगळ्यांची मतं जुळणं हे अवघड असतं. आता झालंय काय बघा, अजितदादा गटातली मंडळी ही अतिशय अस्वस्थ आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांना फटका बसला आणि विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि या निवडणुकीमध्ये अजितदादा गटाला असं वाटतं की आपली जी भूमिका आपण वर्षानुवर्ष मांडत आलेलो आहोत तीच भूमिका आपण घेऊन पुढे जायला पाहिजे. यात प्रामुख्याने मुस्लिम मतदारांच्या बाबतीतली जी राष्ट्रवादीची भूमिका होती, सर्वधर्म समभाव, आता त्या भूमिकेमध्ये एकदम थेट भाजपबरोबर येते, शिवसेना शिंदे गटाबरोबर येते आहे. शिवसेना शिंदे गट असो किंवा भाजप असो, हे वर्षानुवर्ष त्यांच्या भूमिका मांडत आलेले आहेत, त्यामुळे त्यांना अडचण नाही आहे. अडचण येते आहे ते अजितदादा गटाला. आता झालंय काय, गेल्या काही वर्षापासून म्हणायला हरकत नाही, नितेश राणे हे अतिशय आक्रमक भूमिका मांडत आहेत. ठिकठिकाणच्या हिंदू मोर्चामध्ये ते नेतृत्व करतात आणि ते भाषा एकूण तरुणांना आवडेल अशा पद्धतीची असते. पोलिसांना सुट्टीवर पाठवतो, तुमची हिंमत असेल तर या आमच्या मंदिराकडे वाकड्या डोळ्यांनी बघा, जे काही तो आपल्याला सर्वांनाही माहिती आहेत विधानं. आता ही विधानं अस्वस्थ करणारी आहेत ते अजितदादा गटाला, कारण मुस्लिम समाजाने माहिती आहे अशा गोष्टी निवडणुकीच्या वेळेला बोलत राहतात, एकमेकांच्याबद्दल तक्रारी दिल्या जातात, हे चालतं. आता नगरच्या महाराजांच्या विषयामध्ये जे स्टेटमेंट मुस्लिम समाजाने मोर्चे काढले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिकडे गेले भेटायला आणि चालणार नाही, महाराजांना माझं समर्थन आहे म्हणून सांगितले. म्हणजे एका अर्थाने एकनाथ शिंदेची भूमिका, नितेश राणेची भूमिका ही सारखी दिसते. या उलट अजितदादा गट मी जो म्हणालो अस्वस्थ आहे, छगन भुजबळांनी यावरती काय प्रतिक्रिया दिली? आम्ही आमच्याकडे आत्ता म्हणाले साठ एक जण आहेत सगळे, आम्ही सत्तर ऐंशी जागा मागणार आहोत आणि आमच्या जागेतल्या दहा टक्के जागा आम्ही मुस्लिम समाजांना देणार आहोत, ही भूमिका त्यांनी जाहीर करून घेतली.
आता ही भूमिका मांडत असताना त्यांना जे वाटतंय की आपल्याकडच्या भूमिकेमुळं मुस्लिम समाज आपल्यापासून दूर जाऊ नये. अनेक आमदार अजितदादा गटाचे असे आहेत की त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतं त्यांच्या आमदारांना मिळत आहेत, पण तिकडे मुस्लिम समाजाची मंडळी प्रश्न विचारतील, नितेश राणेची जी भूमिका आहे ती भूमिका तुम्हाला मान्य आहे का, कारण तुम्ही महायुतीमध्ये आहे. आता या सगळ्या गोंधळामुळं काय होईल माहिती नाही. अगोदरच अजितदादा गटाचा आम्हाला फार फायदा झाला नाही, शिंदेच्या आमचे एकमेकांची मतं ट्रान्सफर झाली, परंतु आमची मतं अजितदादा गटाकडे पुरेशी ट्रान्सफर झाली नाहीत आणि त्यांची आम्हाला मिळाली नाहीत, अशा प्रतिक्रिया यापूर्वी देऊन झालेत. मग आता लोकसभेला ते झालं, मग विधानसभेला हे होईल, ह्याचं काय, कशावर, ह्याला लॉजिक काय आहे, असे मुद्दे पुढे यायला लागलेले आहेत. आणि त्यातनं मग ही युती म्हणजे महायुतीमध्ये अजितदादा गट आहे, मात्र त्यांची भूमिका आपल्याला मान्य नाही असा म्हणणारा एक समाजामध्ये जो भाजप शिंदे गटाला मतदान करतो असा एक वर्ग आहे, तो वर्ग काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अजितदादांचे आमदार निवडणुकीसाठी उभे राहतील उमेदवार, त्यांना त्यांची मतं ट्रान्सफर होणार का? ती मतं जर नीट ट्रान्सफर झाली नाही तर अजितदादाचा परफॉर्मन्स कसा राहील हा प्रश्न आहे. मग ते स्वतंत्र भूमिका घेऊन निवडणूक लढवण्याची हिंमत करणार का, असे सगळे प्रश्न आहेत. आणि एक दुसरा पण मुद्दा येतोय, म्हणजे आपण पाहिलं किरीट सोमय्याला जसं वापरून घेतलं भाजपने, किरीट सोमय्यांनी सगळे मुद्दे मांडले, तसंच नितेश राणे हा दुसरा किरीट सोमय्या होणार का हाही प्रश्न आहे. कारण जेव्हा नितेश राणे बोलतात ते काही वेडे नाहीत ना, कोणाला तरी सांगून कोणाशी तरी चर्चा करून त्यांनी एक भूमिका घेतली असेल आणि ती भूमिका ते मांडतायत ना. मग ही भूमिका मांडत असताना त्यांना ज्यांनी कोणी सांगितलं असेल बोलतो, हरकत नाही आहे, ते शेवटपर्यंत त्यांच्या पाठीशी उभे राहणार का, असे सगळे मुद्दे आहेत. आणि ऐन निवडणुकीमध्ये जेव्हा निवडणुका जाहीर होतील तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी कळणार आहेत. तोपर्यंत मात्र अस्वस्थता प्रचंड आहे. अजितदादा गटामध्ये या विषयातली अस्वस्थता अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे, कारण मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण होतं, त्याचा फटका लोकसभेमध्ये भाजपाला मोठ्या प्रमाणावरती बसला आणि त्यामुळेच हिंदू मतं किमान आपल्याकडे असली पाहिजेत. हिंदूंना असं वाटलं पाहिजे की तारणहार भाजपच आहे, भाजपाच लॉजिकली सगळ्या गोष्टी मांडतो, हे वाटण्यासाठी, बिंबवण्यासाठी म्हणून नितेश राणेसारखी मंडळी टोकाची भूमिका मांडत आहेत. ती नितेश राणेची व्यक्तिगत भूमिका आहे असं प्रसंगी त्याला सांगून त्याला बाजूलाही करता येऊ शकतं आणि लाभ होत आहे हे लक्षात आल्यानंतर त्याच्यावरती स्टिकअप पण राहण्याचं माहिती नाही कसं होणार आहे पुढे, पण असं दुहेरी सगळ्या गोष्टी ह्या चालू आहेत. कुचंबना होती आहे, गोची होती आहे ती अजितदादा गटाची, आणि त्यामुळेच यावरती प्रतिक्रिया देणं, तक्रार करणं ह्या सगळं जरी झालं, पुढे भूमिका आक्रमकपणे घेणार का सामंजस्याची घेणार यावरतीच सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.